असं सहसा होत नाही की कॉम्पिटेटिव्ह पेपरमध्ये रेझोनन्स कंडिशनवर क्वेश्चन येत नाही. एसी सेरीज सर्किटमधला सगळ्यात फेमस कॉम्बिनेशन आहे RLC series circuit. RLC series सर्किटमध्ये करंट इक्वेशन डायरेक्ट डिटरमाइन करता येत नाही, सो तीन कंडिशन मधून जावं लागतं. L is greater than C, C is greater than L or both are same. जिथे एल आणि सी सेम असतात किंवा एक्सएल आणि एक्सी सेम असतात पूर्व, त्या कंडिशनला आपल्या ब्रांचमध्ये Resonance Condition असं म्हणतात. सो रेझोनन्स कंडिशनचे काही महत्वाचे की पॉईंट आहेत, तेवढं तुम्ही पाठ करा. जसं की रेझोनन्स कंडिशनला तीच कंडिशन, Resonance Condition म्हणजे फक्त अशी कंडिशन जिथं इंडक्टिव्ह रिॲक्टन्स आणि कॅपॅसिटिव्ह रिॲक्टन्सची व्हॅल्यू 100% मॅच करते. समजतंय? मग पोरमध्ये अजून काय, Resonance Condition फक्त RLC मध्ये तयार होते. रेझोनन्स कंडिशन मध्ये व्होल्टेज तर कधी चेंज होत नाही, पण करंट बदलतो. करंट काय? I is equals to Im sine of omega t. पहिल्याचा phase angle minus pi by 2, दुसऱ्याचा phase angle plus pi by 2, both are get cancel. So तुम्हाला इथं अँगल मिळतो का? नाही. रेझोनन्स कंडिशन मध्ये फेज अँगल मिळत नाही, सो हा इनफेज असतो. मिळत नाही बरं, आता सांगतो, मिळत नाही रेझोनन्सला, सो फेज अँगल हा तिथं इनफेज असतो. टाईप ऑफ फेज हा इनफेज आहे. रेझोनन्स कंडिशन मध्ये बाप is equals to beta combination पाठ करा, हे थोडं महत्वाचं विचारलं जाऊ शकतं. सहसा झेडचा फॉर्म्युला असतो अंडररूट मध्ये आरचा स्क्वेअर प्लस एक्सचा स्क्वेअर, पण ही एकमेव अशी कंडिशन आहे जिथं झेड आणि आर ची व्हॅल्यू 100% मॅच करते, लाईक बाप is equals to बेटा. पोरं म्हणता मग रेझोनन्स कंडिशनला पॉवर फॅक्टर किती असतो? शार्प 1 असतो, एकदम भारी पॉवर फॅक्टर 1 असतो. का? तर phase angle 0, cos of 0 आणि कॉस ऑफ 0 ची व्हॅल्यू 1 आहे. तुम्हाला माहिती आहे का, रेझोनन्स कंडिशनला पॉवर मिळते. जिथं phase angle pi by 2 असतो ना, तिथं पॉवर 0 घ्यायची, पण जिथं फेज अँगल 0 आहे तिथं पॉवर किती मिळते? VRMS into IRMS. पाठ करा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रेझोनन्स कंडिशनला जी फ्रिक्वेन्सी डिटरमाइन केली जाते त्या फ्रिक्वेन्सीला रेझोनंट फ्रिक्वेन्सी असं म्हणतात, ज्याचा एक फेमस फॉर्म्युला आहे, it should be 1/2 pi under root L into C. एक्झाममध्ये असं पण विचारलं जातं की रेझोनंट फ्रिक्वेन्सी कशावर डिपेंड असते, आर वर, एल वर का सी वर? आर घ्यायचं नाही. Resonant frequency is only depends on the inductor and capacitor. का? कारण पूर्व रेजिस्टरचा फ्रिक्वेन्सी सोबत काहीच कनेक्शन नाहीये. Is that clear? समजलं सर्वांना? परत एकदा.